रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. स्वामीजी मद्रासमध्ये असताना त्यांना भेटण्यासाठी काही महाविद्यालयीन विद्यार्थी आले होते. दोघा चौघांनी मिळून वादविवाद करताना स्वामीजींना अडचणीत आणावे आणि त्यांची फजिती करावी असा त्यांचा हेतू होता. त्यांच्यापैकी एकाने स्वामीजींना प्रश्न केला, स्वामीजी, ईश्वर म्हणजे काय हो? या प्रश्नाने त्यांचा हेतू स्वामीजींच्या लक्षात आला. त्यांनी त्या विद्यार्थ्याला लगेच उलट प्रश्न विचारला, मित्रा, ऊर्जा म्हणजे काय हे तू सांगू शकशील का? त्या तरुणाने काही उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण त्यातील अपुरेपणा स्वामीजींनी त्याला दाखवून दिला. त्यामुळे तो तरुण गोंधळून गेला. त्याच्या मित्रांनी त्याला सावरून घेण्यासाठी काही उत्तरे दिली, पण त्यातील चूकही प्रतिप्रश्न विचारून स्वामीजींनी लक्षात आणून दिली. मग ते सगळेजण गप्प झाल्यावर स्वामीजी त्यांना म्हणाले, मित्रांनो, तुम्ही रोज ऊर्जा वापरता, पण तरीही ऊर्जा म्हणजे काय हे आपण नीट सांगू शकत नाही. आणि मी मात्र ईश्वर म्हणजे काय ते सांगावे अशी तुमची अपेक्षा आहे. आणि मग स्वामीजींनी त्यांना ऊर्जा आणि ईश्वर या दोन्ही संकल्पना समजावून सांगितल्या. त्यांचे बोलणे ते विद्यार्थी मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. स्वामीजींची फजिती करण्यासाठी आलेले ते तरुण जाताना मात्र त्यांना आपल्या गुरुस्थानी ठेवून गेले.